स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण नाश्त्यासाठी इथं भाज्यांचे पराठे करणार आहेत, एकदम खायला मस्त खमंग. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता मी मीठ टाकून ठेसून घेते आणि थोडीशी मी इथं जिरी पण टाकून घेते. अगोदर जिरी टाकायची विसरली माझ्याकडून, तर अर्धा चमचा जिरी टाकून ठेसून घेते. एकदम बारीक पेस्ट करायची नाही आणि आपल्याला भांडे भरवायचे नाही म्हणून आपण ताटातच ठेसून घेतोय, ज्याच्यात आपण पराठेची कणिक मळणार आहे ती. तर आता इथं गव्हाचं पीठ मी इथं 2 माणसासाठी करणार आहे. तर गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, बारीक कांदा कापून घेतलेला आहे. शक्यतो बारीक जेवढा होतोय तेवढा कापून घ्यायचा. कोथिंबीर खूप सारी टाकायची. इथं शिमला मिरच्या मी 2 बारीक कापून घेतलेल्या आहेत. गाजर पण मी एक मीडियम साईजचं खिसून घेतलेलं आहे. तर अजून पण आवडीनं तुमच्या भाज्या टाकू शकता. तर हळद, मीठ आणि ह्याच्यात मग आपण लाल मिरची पावडर वापरणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही ना हिरवी मिरची पण वापरू शकता. थोडंसं 1 चमचा तेल टाकायचं. इथं कच्चं तेल टाकलेलं आहे आणि सगळं कोरडं मिक्स करून घ्यायचं आधी आणि नंतर मग आपण पाणी टाकून हळूहळू मिक्स चांगलं करून घ्यायचं. जसं आपण कणिक मळतो ना तसं मळून घ्यायचं. तर इथं चांगलं मस्त असं मळून घेते मी आणि त्यानंतर मग थोडंसं वरून तेल लावते. पटकीने आपण करणार आहोत म्हणून हाताने चांगलं मळून घ्यायचं. आणि हो, अजून भाज्या ज्या आपल्याला आवडतात ना ते पण तुम्ही याच्यात टाकू शकता. आणि एकदम आता इथं 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, पण मी लगेचच करायला घेतलेलं आहे कारण पटकीने आपल्याला गडबड होते म्हणून. तर आता इथं मी लगेच लाटून घेते. लाटायचं कसं आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं लाटायचं, किंवा जर कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण गोल आकार देणार आहोत. तर चपातीसारखं तेल लावून घ्यायचं किंवा तूप पण लावू शकता तुम्ही. इथं मी तेल लावून घेते, तूप आपली मुलं कमी पसंत करतात म्हणून. तर चांगलं चपातीसारखं लाटून घ्यायचं इथं. तर तुमच्या पसंतीने इथं लहान मोठे पराठे तुम्ही करू शकता. तर इथं मी छोटे छोटेच करणार आहे कारण पीठ जरा भिजलेलं नाही त्यामुळं मग थोडासा व्यवस्थित आकार येत नाही. लाटायला येतं छान पण ते कडा थोड्याशा अशा गोल येत नाही. तर मी इथं एका भांड्याच्या एका टोपणाच्या साहाय्याने मी गोल आकार करून घेते, म्हणजे एकदम पराठे छान दिसतात. लहान मुलांना पण असे छान गोल गोल आवडतात. तर आता इथं मी तेल लावून घेते, तर तुम्ही पसंतीने तूप पण लावू शकता. तर आता इथं मी अगोदरच गॅसवरती तवा तापाय ठेवलेला होता. तवा गरम झाला की आपण मग ह्याच्यात खरपूस असा मी एकदम गॅस मीडियम साईजचा ठेवून ना खरपूस असा भाजून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने पुढे मी अजून एक वेगळी भाजायची पद्धत पण सांगणार आहे. तर अशा पद्धतीने मी मस्त असा पहिला पराठा भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण एकदम असे दोन दोन पण एक साथ, तीन तीन पण एक साथ भाजू शकता, कारण भाज्या एकदम वाफरल्या पाहिजे आतल्या. तर अगोदर थोडासा पहिला उलथा पालथा करून घ्यायचा, नंतर मग एकमेकावरती टाकून घ्यायचे भाजून. आणि लाटून तुम्ही एकदम पण लाटून ठेवू शकतात, काहीही होत नाही. तर अशा पद्धतीने असे वर दोन्ही एकसाथ करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आणि हे दोन्ही भाजले की परत लगेचच अजून काढून ठेवायचं नाही तव्यातनं, तिसरा पण टाकायचा, तिसरा पण असाच करून घ्यायचा. गॅस की नाही मीडियमपेक्षा कमी ठेवायचा, त्यामुळे ना पराठे एकदम करपत नाहीत आणि आतल्या भाज्या आहेत ना त्या चांगल्या वाफलतात. तर लहान मुलं जी भाज्या खात नाहीत ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट असा पराठा आहे. तर याला तुम्ही सॉस लावू शकता किंवा लोणचं लावून लहान मुलांना रोल करून देऊ शकता. आणि मोठ्यांना दही चटणी ह्याच्यासोबत मस्त असा सकाळचा नाश्ता आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन.